नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते पाहूया. उपवासासाठी स्पेशल, नवरात्र जवळ येत आहेत, त्यामुळे माझ्या मैत्रिणींना नवरात्रमध्ये शेंगदाण्याची चिक्की बनवायला अगदी सोपी जावी, पहिल्याच प्रयत्नात सर्वांना जमेल यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेंगदाणे चिक्की बनवत असताना पाक जर फसला तर शेंगदाण्याची चिक्की दातामध्ये चिकटते किंवा कठीणच होते. त्यासाठी एकदम खुसखुशीत अशी शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी योग्य प्रमाण सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला पावशेरच्या अर्धा किलोच्या मापात जर प्रमाण घ्यायचं असेल किंवा वाटीच्या प्रमाणात जर प्रमाण घ्यायचं असेल त्यासाठी अचूक प्रमाण सांगणार आहे. मग दोन्ही वजनी प्रमाण आहे, वाटीचं प्रमाण आहे, तुम्ही कोणत्याही प्रमाणात घेऊन ही चिक्की बनवू शकता. बनवायला सोपे आहे. शेंगदाणे भाजण्यासाठीच फक्त वेळ लागतो. शेंगदाणे भाजून घेतले तर ही चिक्की 5 मिनिटात, अगदी 5 मिनिटात कोणीही सहजरित्या बनवू शकेल. अशी कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी ही recipe आहे. लहान मुलांना जर बनवून दिली तर मुलंही ती आवडीने खातील. आता नवरात्रीचे उपवास सुरू होतील, मग ज्यांना कोणाला उपवासासाठी जर ही बनवायची असेल तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. बनवून एखाद्या हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये जर ठेवली तर अगदी महिनाभर सहजरित्या खराब न होणारी अशी खुसखुशीत शेंगदाण्याची चिक्की आपल्याला बनवायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. 1-2 टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात जमणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तुम्हालाही जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल, म्हणजे 1 किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर 1 किलोसाठी 1 किलो शेंगदाणे, 1 किलो गूळ घ्यायचा आहे. आणि 250 ग्रॅमच्या प्रमाणात जर बनवायचे असेल तर 250 ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे आणि 250 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. आता वाटीच्या प्रमाणात घ्यायचं असेल तर ज्या वाटीच्या मापाने शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीच्या मापाने गूळ घ्यायचा आहे. तो बारीक चिरून किंवा किसून घेऊ शकता, कारण त्याचा आपल्याला पाक बनवायचा असतो. मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. वाटी मोठी होती कारण ते 250 ग्रॅम तर शेंगदाणे सहज असतील. मोठ्या वाटीच्या मापाने घेतलेले आहेत, हे 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत. त्याच वाटीच्या मापाने गूळ किसून मी घेतलेला आहे, म्हणजे बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. शेंगदाणे भाजत असताना जाडबुडाची कढई घ्या. मी हा जो तवा घेतलेला आहे लोखंडी तवा, जाडबुडाचा तवा आहे आणि हे शेंगदाणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद गॅसवरती भाजायचे आहेत. मंद गॅसवरती शेंगदाणे भाजले की छान असे खरपूस भाजले जातात, त्यामुळे चिक्की जी बनवणार आहे ते एकदम खुसखुशीत बनते. त्यामुळे नेहमी शेंगदाणे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे जेवढे तुम्ही खरपूस मंद गॅसवरती भाजून घेणार तेवढी चिक्की छान खुसखुशीत बनेल.
3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत. थोड्या वेळासाठी शेंगदाणे असेच राहू द्यायचे आहे, म्हणजे गरम तव्यामध्ये छान असे खरपूस होतात. आणि थोड्या वेळानंतर हे शेंगदाणे एका परातीमध्ये काढलेले आहेत. थोडेसे गरमच होते परंतु त्याच्या साली काढायच्या होत्या, त्या थोड्या गरम आहेत तोपर्यंत त्याच्या छान अशा साली काढून घ्या. तुम्ही साली काढून घेणार नसाल तरी तशाच त्याच्या डाळी करून घेऊ शकता, परंतु इथे मी साली काढलेल्या आहेत आणि छान अशा शेंगदाण्याच्या डाळी करून घेतलेल्या आहेत. शेंगदाण्याच्या साली काढल्या आणि त्याच्या छान अशा डाळी करून घेतलेल्या आहेत आणि टरफले जी आहे ते एका साईडला काढलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता छान अशा डाळी झालेल्या आहेत. शेंगदाण्याच्या डाळी झालेल्या पण तुम्हाला दाखवते, एक वाटीच्या प्रमाणात त्या एक वाटीभर झालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला गूळ घेत असताना त्याचा अचूक अंदाज येईल. एक वाटी शेंगदाण्याच्या डाळीसाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही बारीक चिरून घ्या किंवा बारीक किसून घेऊ शकता. एक वाटी झालेली आहे, एक वाटी गूळ पण इथे चिरून घेतलेला आहे. आपल्याला इथे पाक बनवत असताना पाणी न घालता पाक बनवायचा आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे आणि एक चमचा त्यामध्ये तूप घालणार आहे. तूप कशासाठी घालायचं तर शेंगदाण्याची चिक्की जी आहे त्याला छान अशी चकाकी येते म्हणून एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि गूळ पण छान असा विरघळला जाईल. कढई घेत असताना जाडबुडाची किंवा कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही पाक करणार आहे जाडबुडाचे घ्या, म्हणजे एकसारखा पाक छान असा होईल. एक चमचा तूप घातलं, त्यानंतर गूळ त्यामध्ये घातलेला आहे आणि सुरुवातीला हाय फ्लेमवरती गूळ वितळेपर्यंत हाय फ्लेमवरती छान असा आपल्याला गूळ हा परतून घ्यायचा आहे. म्हणजे जसजसा गूळ गरम होईल तसा छान असा वितळला जाईल. गूळ जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत एकसारखा छान असा हलवून घ्यायचा आहे, नाहीतर एक ठिकाणी गूळ विरघळला की तिथं पाक बनेल आणि करपण्याची शक्यता असते, म्हणून एकसारखा हलवून घ्यायचा, म्हणजे एकसारखा गूळ छान असा वितळला जाईल. हा पाक बनवत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही जर एक चमचा जरी त्यामध्ये पाणी घातलं तर नंतर ज्यावेळी आपण चक्की बनवतो त्यावेळी चक्की थंड झाल्यानंतर चक्की अशी ओलसर होते किंवा चक्कीला पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून कोरडी खुसखुशीत अशी शेंगदाण्याची चक्की व्हावी म्हणून त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. गूळ जसजसा गरम होईल तसा छान असा वितळलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. 2 मिनिटं एकसारखं हलवल्यानंतर गूळ छान असा वितळलेला आहे आणि गूळ विरघळल्यानंतर छान असे बुडबुडे तुम्हाला आलेले दिसतील. आणि आता 1 मिनिटं होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपण पाक चेक करायचा आहे. ज्यावेळी गूळ वितळतो त्यावेळी तिथून पुढे पाक व्हायला सुरुवात होती, तुम्ही ते पाहू शकता. आता मी इथे लो फ्लेम केलेला आहे, मंद गॅसवरती आता चांगला पाक होऊ देणार आहे. इथे लगेच तुम्ही शेंगदाण्याच्या डाळी जर त्यामध्ये घातल्या तर शेंगदाण्याची चिक्की चिवट होते, कारण गुळाचा पाक अजून झालेला नाही. एक मी भांडं घेतलेलं आहे, वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पाक चेक करायचा आहे. गुळाचा पाक जर व्यवस्थित झाला नसेल तर शेंगदाण्याची चिक्की दातामध्ये चिकटते, म्हणून गुळाचा पाक तुम्हाला मी दाखवते. थोडासा पाक घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये मी घातलेला आहे. पाणी हे थंड आहे, थंड पाण्यामध्ये तो पाक घातला आणि तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने गुळाचा पाक अजून आपला झालेला नाही. या स्टेजला जर तुम्ही शेंगदाण्याच्या डाळी त्यामध्ये घातल्या तर दातामध्ये शेंगदाण्याची चिक्की चिकटते. ज्यावेळी आपण गुळाचा पाक घेतो, पाण्यामध्ये घालतो, त्यावेळी खट्ट असा आवाज येतो किंवा तो तुटतो सहजरित्या, त्यावेळी आपला गुळाचा पाक झालेला आहे. यावेळी आपण शेंगदाण्याच्या डाळी त्यामध्ये घालायच्या असतात. अजून पाक झालेला नाही. गूळ वितळल्यानंतर लो फ्लेमवरती हा पाक आपण बनवायचा आहे. हाय फ्लेमवरती बनवला तर पाक करपण्याची शक्यता असते. तुम्हाला इथं मी दाखवते पाक कच्चा आहे कसा ओळखायचा. तुम्ही इथे पाहू शकता रबरासारखं गुळाचा पाक असा लांबत आहे, म्हणजे पाक अजून आपला झालेला नाही. ज्यावेळी तो खट्ट तुटतो त्यावेळी पाक झाला असं समजायचं, अजून नाही. हे बघा रबरासारखा लांबत आहे, म्हणून आणखी थोडा वेळ थांबायचा आहे. आणखी अर्धा मिनटं थांबलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. पुन्हा एकदा पाक चेक करायचा आहे. जास्त वेळ जर तुम्ही थांबला तर गुळाचा पाक करपतो, म्हणून जास्त वेळ पण थांबायचं नाही, अधूनमधून चेक करायचं. गुळाचा पाक झाल्यानंतर त्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होती, म्हणजे पाक करपायला सुरुवात होती. आणि तुम्ही ते पाहू शकता थोडाफार कलर चेंज झालेला आहे. पाहता क्षणी तो लक्षात येतो की गुळाचा पाक झालेला आहे, परंतु नवीन कोणी बनवणार असेल तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी पाण्यात पाक घातलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते. छान असा पाक आपला झालेला आहे. पाण्यामध्ये मी थोडासा पाक घातलेला आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते पाक कसा ओळखायचा. थंड झाल्यानंतर तो तुटलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. पाक तुटत आहे आणि खट्टाचा आवाज पण येत आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण पाक आपला झालेला आहे. तुम्ही थोडा वेळ जरी थांबला तर गूळ करपतो. तुम्ही इथे पाहू शकता मी तुम्हाला मोडूनही दाखवलेला आहे. छान असा तुटतो आणि खट्टा असा आवाज येतो. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याच्या ज्या डाळी होत्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या अगोदरच ज्या भांड्यावरती तुम्ही चिक्की थापणार आहे किंवा लाटून घेणार आहे त्याला तूप लावायचं होतं. मी एका पोळपाटाला छान असं तूप लावून ठेवलेलं आहे आणि लाटण्यानं जर तुम्ही एकसारखी पसरून घेणार असाल तर त्या लाटण्याला पण थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे चिक्की पसरत असताना चिकटणार नाही. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर ते आपल्याला पसरवता येत नाही. कढईतील जे सर्व मिश्रण होतं त्या पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे आणि गरम आहे तोपर्यंत पसरून घ्यायचं आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने पण एकसारखं पसरून घेऊ शकता. मिश्रण गरम होतं, थोडंसं मी हातानं हे केलेलं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरून एकसारखं घ्यायचं आहे. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत चिक्की छान अशी सेट होते. थंड झाल्यानंतर आपल्याला पसरून घेता येत नाही आणि गुळाचा पाक पाणी न घालता केलेला असतो, त्यामुळे हे मिश्रण पटकन थंड होतं. म्हणून जेवढं गरम आहे तेवढं पटकन आपल्याला एकसारखं पसरून घ्यायचं आहे. शेंगदाणे चिक्की जेवढी जाडसर ठेवायची आहे किंवा पातळ करायची आहे तेवढ्या प्रमाणात हे मिश्रण छान असं पसरून घेऊ शकता.
मिश्रण छान असं पसरून झालेलं आहे आणि जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत चाकूच्या साहाय्याने छान असं कट करून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला हे कट करता येत नाही. म्हणून लहान मोठ्या आकाराचे जसे शेप द्यायचे आहे तसे शेप देऊन कट करून थंड झाल्यानंतर त्याच्या कट करता येत नाहीत किंवा एकसारखे छान असे आपल्याला त्याचे शेप देता येत नाहीत, म्हणून गरम आहे तोपर्यंत छान असं कट करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर ही शेंगदाणे चिक्की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि अगदी मार्केटमध्ये जशी भेटते तशी शेंगदाणे चिक्की घरच्या घरी सहजरित्या बनवता येईल. पहिल्याच प्रयत्नात जमणारी अशी अचूक प्रमाण घेऊन जर बनवली तर गुळाचा पाक कधीही कोणाचा फसणार नाही. एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की शेंगदाणे चिक्की कशी झाली. शेंगदाण्याची चिक्की बनवून तर झाली, आता तुम्हाला मी थोडीशी तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत झालेली आहे किंवा चिवट न होणारे किंवा दातामध्ये न चिकटणारे अशी ही शेंगदाणे चिक्की बनवायला सोपी आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. शेंगदाण्याची चिक्की बनवत असताना थोड्याशा टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात सहजरित्या कोणालाही जमेल. आता नवरात्रीचा उपवास सुरू होतील आणि उपवास स्पेशल म्हणा किंवा मुलांसाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी अशा पद्धतीने बनवून ठेवलं तर मुलं आवडीने खातील. शेंगदाण्याची चिक्की बनवत असताना शेंगदाणे मंद गॅसवरती भाजून घ्या. गुळाचा पाक बनवत असताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे, गुळाचा पाक ज्यावेळी कडकडीत होतो किंवा सहजरित्या तुटतो, खट्ट असा आवाज येतो, त्यावेळी पाक झालेला आहे असं समजायचं. तुम्ही जास्त थांबला तर गुळाचा पाक करपण्याची शक्यता असते आणि गडबड केली तर शेंगदाण्याची जी चिक्की बनवलेली आहे ती दातामध्ये चिकटते. या 2-3 टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात चिक्की नक्की जमेल. चिक्की बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा.